बुद्ध म्हणाले इतके आनंद ज्ञान दे, मागेल जो तयाला धम्माच दान दे. बुद्ध म्हणाले इतके आनंद ज्ञान दे, मागेल जो तयाला धम्माच दान दे. धम्माचा हा खजिना ठेवून चाललो, हा वारसा तुला मी ठेवून चाललो. धम्माचा हा खजिना ठेवून चाललो, हा वारसा तुला मी ठेवून चाललो. तू एक हिंसकांना करुणेची जाण दे, मागेल जो तयाला धम्माच दान दे. बुद्ध म्हणाले इतके आनंद ज्ञान दे, मागेल जो तयाला धम्माच दान दे. प्रज्ञा आणि शिलाची छायाच टाळते, तृष्णेची भूक ज्यांना दिनरात जाळते. प्रज्ञा आणि शिलाची छायाच टाळते, तृष्णेची भूक ज्यांना दिनरात जाळते. जो तो हृदयी त्यांना तू ठिकाण दे, मागेल जो तयाला धम्माच दान दे. बुद्ध म्हणाले इतके आनंद ज्ञान दे, मागेल जो तयाला धम्माच दान दे. जडतील भुवरिया धम्माचे चौघडे, संघासवे आनंदा तू जावे चौकडे. जडतील भुवरिया धम्माचे चौघडे, संघासवे आनंदा तू जावे चौकडे. पंचशिलेचे त्यांच्या हाती निशान दे, मागेल जो तयाला धम्माच दान दे. बुद्ध म्हणाले इतके आनंद ज्ञान दे, मागेल जो तयाला धम्माच दान दे. प्रताप शिंगवाणी येतील वा पुढे, जीवनाच्या अंतवेळी त्यांनाही न्या पुढे. प्रताप शिंगवाणी येतील वा पुढे, जीवनाच्या अंतवेळी त्यांनाही न्या पुढे. निर्वाण पदी जाण्या हे धम्म त्यांना दे, मागेल जो तयाला धम्माच दान दे.
बुद्ध म्हणाले इतके आनंद ज्ञान दे, मागेल जो तयाला धम्माच दान दे. बुद्ध म्हणाले इतके आनंद ज्ञान दे, मागेल जो तयाला धम्माच दान दे. मागेल जो तयाला धम्माच दान दे. मागेल जो तयाला धम्माच दान दे.